भटक्या कुत्र्यांना शेल्टरमध्ये ठेवण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर संपूर्ण देशभरातून या आदेशाविरोधात आंदोलनं करण्यात आली. प्राणीप्रेमी आणि डॉग लव्हर्सचा वाढता आक्रोश पाहता आता सुप्रीम कोर्टाने या आदेशाला नुकतीच स्थगिती दिली आहे आणि यावर पुनर्विचार करून जुन्या आदेशातील काही गोष्टी बदलल्या आहेत. हे बदललेले नियम काय आहेत ते पहा. पूर्वी नसबंदी करून कुत्र्यांना डॉग शेल्टरमध्ये पाठवण्यात यावं असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. पण आता त्यांची नसबंदी तर केली जाणार आहे, पण त्यानंतर त्यांना आहे त्याच ठिकाणी सोडण्याचे आदेश देण्यात आले. अधिक बचावासाठी कुत्र्यांना कृमीनाशक औषधं ही वेळोवेळी दिली जातील, त्यांचं लसीकरण केलं जाईल. मात्र प्राणीप्रेमी जे कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी अन्न देतात त्यावर पूर्णतः बंदी असणार आहे. असं खाणं दिल्यामुळे कुत्र्यांचा वावर हा माणसांच्या वस्तीत वाढतो, त्यातूनच मग कुत्रा चावण्याच्या घटनाही वाढतात असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. यावर उपाय म्हणून आता कुत्र्यांना अन्न देण्यासाठी वेगळी सोय करावी असेही आदेश दिले गेलेत. यात एक दिलासादायक बाब म्हणजे यापुढे ज्या प्राणीप्रेमींना कुत्र्यांना दत्तक घ्यायचंय ते प्रशासनाकडे अर्ज करू शकतात. भटक्या कुत्र्यांची नसबंदी करताना त्यांना पकडण्याच्या कामात अडथळा आणणाऱ्यांवरही 25,000 ते 2 लाख रुपयांपर्यंत दंड आकारला जाणार आहे. तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणाला वाचा फुटली ती दिल्ली NCR भागातल्या भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या त्रासामुळे. पण सुप्रीम कोर्टाने दिलेले हे नियम फक्त त्या राज्यापुरते मर्यादित नसणार आहेत, तर या बाबतीत सुप्रीम कोर्ट आता राष्ट्रीय धोरण बनवणार आहे. त्यामुळे हे नियम देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना यापुढे लागू होणार आहेत. त्यासाठीची नोटीसही सर्व राज्यांना पाठवण्यात आली आहे आणि पुढच्या 8 आठवड्यात त्याला उत्तर देणंही सर्व राज्यांना क्रमप्राप्त असणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.